आपल्या शहरामध्ये आपण अजनीला मल्टी मॉडल स्टेशन बांधतो आहे, त्याच्याही बाबतीमध्ये आता निर्णय झालेला आहे, तोही लवकरच मी जाहीर करणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपला ड्रीम प्रोजेक्ट जो होता तो म्हणजे नागपूर ते गोंदिया, नागपूर ते वडसा, नागपूर ते चंद्रपूर, नागपूर ते अमरावती अकोला, नागपूर ते बैतूल आणि नागपूर ते छिंदवाडा आणि नागपूर ते रामटेक ही एकशे चाळीस किलोमीटर प्रति घंट्यानी मेट्रो चालवण्याचं आपलं स्वप्न होतं. आजच मला आपल्याला सांगताना आनंद होतोय की रेल्वे बोर्डाने आपल्या पूर्ण योजनेला मंजुरी दिलेली आहे आणि पुढच्या आठवड्यातच दिल्लीला मेट्रोमध्ये आणि त्या रेल्वेमध्ये करारावर स्वाक्षरी होणार आहे आणि हा प्रकल्प लवकरच सुरू होणार आहे.